आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. स्वामित्व योजनेअंतर्गत देशातील ग्रामीण भागातील जमिनींचं ड्रोनद्वारे मोजमाप केलं जाईल आणि गावातील प्रत्येक मालमत्तेचा डिजिटल नकाशा तयार होण्याबरोबरच उपलब्ध कागदपत्रांच्या पुराव्यानुसार संबंधित माल मालकाला शेतकऱ्याला त्याच्या जमीन मालकीचं ई प्रॉपर्टी कार्ड दिलं जाईल, अशी माहिती केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज देशभरात पन्नास लाख मालमत्ता पत्रकांचं आभासी वितरण करण्यात आलं. ग्रामायण प्रतिष्ठानच्या वतीनं यंदा नागपुरात अमृत भवनम इथं सोळा ते वीस जानेवारी दरम्यान सहावं ग्रामायण उद्यम प्रदर्शन सुरू आहे. आज शनिवार दिनांक अठरा जानेवारी रोजी शालेय विद्यार्थ्यांसाठी आयोजित विविध पर्यावरणपूरक स्पर्धांचा निकाल जाहीर आणि बक्षीस वितरण सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देवेंद्र दस्तुरे होते. यावेळी ग्रामायण प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल सामरे देखील उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे देवेंद्र दस्तुरे यांनी या अद्भुत स्पर्धेनं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लोकल फॉर व्होकल या मंत्राला प्रेरित केल्याचं सांगत शाळेतील विद्यार्थ्यांसाठी ही स्पर्धा आयोजित केल्याबद्दल आयोजकांचं अभिनंदन केलं. प्रसिद्ध नाटककार प्रभाकर दुपारे यांच्या नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या प्रभाकर दुपारे समग्र नाटक या पुस्तकाला अहमदनगरचा शब्दगंध राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. येत्या नऊ फेब्रुवारी रोजी नगर इथं होणाऱ्या साहित्य संमेलनात हा पुरस्कार देण्यात येईल. स्मृतिचिन्ह, शाल, सन्मानचिन्ह आणि ग्रंथभेट असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. नागपुरातील रामनगर येथील श्री जनार्दन स्वामी योगाभ्यास मंडळातर्फे स्वर्गीय भानुताई गडकरी स्मृतिप्रित्यर्थ दोन हजार पंचवीस सालाची आंतरशालेय सांघिक योगासन स्पर्धा आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तसंच कांचन गडकरी उपस्थित होत्या. कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या योग कौशल्याचं सादरीकरण झालं. स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. योगाभ्यासाच्या माध्यमातून शारीरिक आणि मानसिक आरोग्य संवर्धनाचं महत्त्व विशद करून गडकरी यांनी जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाच्या कार्याचं कौतुक केलं. नेहरू युवा केंद्र, केंद्रीय क्रीडा मंत्रालय आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या संयुक्त विद्यमानं गडचिरोली जिल्ह्यातील पन्नास आदिवासी युवकांची तुकडी केरळ राज्यातील कोचीन इथे होणाऱ्या आदिवासी युवा आदानप्रदान कार्यक्रमासाठी आज रवाना करण्यात आली. आज विदर्भात ब्रह्मपुरी इथं सर्वात कमी तेरा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.